हाय नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, हे आज तुम्हाला असं दाखवणार आहे की जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये असाल तर आपण अ, ग्रामीण भागामध्ये आपल्याला रोजगार भेटत नाही. तर आपण आपण शिकलेलो असतो आणि पुढे काही केलेलं नसते आणि त्याच्यावरती अ, आपण अ, कुठे जॉब वगैरे आपण केलेला नसतो आणि घरीच राहतो. तर एक उत्तम असा आम्ही एक व्यवसाय चालू केलेला आहे आणि हा जो आहे अ, जो ग्रामीण भागामध्ये चालणार आहे. तर हे टेलरिंग आहे आणि मी बायकोला टेलरिंग शिकवलेलं आहे आणि ती शिकते आणि म्हणजे शिवते, ती शिक शिकली आणि ते आता अ, शिकली अ, आपले शिवायला शिकली आता ती पूर्ण ब्लाऊज वगैरे शिवते. तर ग्रामीण भागामध्ये हा अ, ज- जबरदस्त बिझनेस चालणारा असा आहे. तर हे अ, तुम्ही जर ग्रामीण भागामध्ये राहत असाल किंवा शहरी भागामध्ये, हा दोन्ही ठिकाणी चालणारा व्यवसाय आहे टेलरिंग. आणि मुख्यतः हा ब्लाऊज, मेन म्हणजे ब्लाऊज हे आहे, ब्लाऊज शिवायचे काम करते. आणि त्याच्यासोबत एक्स्ट्रा हे बघा इथे हे हे सामान वगैरे शॅम्पू वगैरे ठेवतात आणि हे हे बघा कटलरी सामान पूर्ण इथे असं ठेवलेलं आहे, ते आपण हे सोबत ठेवू शकतो अशा प्रकारे. तर ग्रामीण भागामध्ये अ, हे खूप अ, हे चालणार आहे, जसे तुम्ही व्यवस्थित टाकू शकता. इकडे पण दाखवतो तुम्हाला, हे बघा अशा प्रकारे. आमच्या गावापासून अ, पंधरा किलोमीटरवरती कासा मार्केट आहे आणि तिथे टेलरिंग जॉब करून आणि आज ती शिकली आणि आज स्वतः शिवत आहे आणि खूप आनंदी दिसत आहे. तर बघा इथे ही जी ऑर्डर दिलेली आहे आणि खरोखर आज थोडासा अभिमान वाटत आहे की शिवत आहे आणि जे एक हातभार एक बायकोचा मिळत आहे संसारामध्ये. तर अशा प्रकारे ही कटलरीचे सामानसुद्धा विकायला आणलेलं आहे
Tailer होते ना हा खोबरे तेलाचे डब्बे जास्तीचे.
आणि हे आपण ठेवू शकतो. तर खरोखर हे सामान ना आपल्या ग्रामीण भागामध्ये हे हे घेतले जातात आणि जे ले शिवायला ब्लाऊज वगैरे येतात तर हे सामान घेऊन जातात. ही ही साडा पण जवळच आहे, तर हे पॅनी पेनी वगैरे हे ठेवलेले आहेत. असे अशा प्रकारे आमचं हे दुकान छोटं मोठं टाकलेलं आहे आणि आज चालायला हळूहळू सुरुवात झालेली आहे ऑर्डर वगैरे. आणि आमचे हे जसं जसं दुकान होईल तसं तसं आम्ही हे वाढवत नेऊ. आणि हे गुगल पे सिस्टम वगैरे हे फोनपेचं मी केलेलं आहे. तर अशा प्रकारे हे आमचं दुकान आहे.
सुरुवातीला आम्ही हा जो tailerचा धंदा आहे, म्हणजे टेलरिंग व्यवसाय आहे, हे टाकायला अगोदर आम्ही विचार करत होतो, टाकू की नाही टाकू असा गावामध्ये आम्ही विचार करत होतो. तर आम्ही सुरुवात केली, साधे पत्रे लावले आणि हे पण पत्रेचे आहेत असे, हे गावाच्या गावात आहे आणि घरच्या घरी आहे. तर बघू शकता, हे आम्ही रोड, हा जो रोड आहे, रोड इथे दिसत, हा रोड आहे, रोडच आहे आणि आम्ही इथे रोडवरती साईडला केलेला आहे, तिथे टेलरिंग आता सध्या चालू आहे. तर तुम्ही पण टेलरिंग शिका आणि चालू करा घरच्या घरी. इतर कंपनीत वगैरे जाण्यापेक्षा घरच्या घरी शिकलं तर खूप छान आहे. आणि आम्हाला आज थोडासा अनुभव आलेला आहे त्याच्यात आणि बरं चांगलं आहे. तर हे महिलांसाठी खास करून हा धंदा खूप छान आहे, हा व्यवसाय खूप छान आहे. तर घरी ज्या महिला घरी राहतात, बाहेर कामाला जात नाही, त्यांनी हा कोर्स अवश्य करायचा. परंतु खरोखर खूप चालतो भारी हा. जेव्हापासून हे आम्ही चालू केले तेव्हापासून ऑर्डर यायला सुरुवात झाली गावात गावात आणि हे घरच्या घरी हे खूप आहे छान. तर अशा प्रकारे आम्ही हे चालू केले. तर मित्रांनो, छोटासा ब्लॉग मला कसा आवडला? तर मित्रांनो, छोटासा ब्लॉग मी इथे थांबवतो आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, bye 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 bye.
Bye bye.
Like करो, सबस्क्राईब करो,
लाईक करो, शेअर करो, कमेंट ना करो.
कमेंट भी करो.